आज बनवूया मस्त चमचमीत सुरमई फ्राय. तुम्हाला पण मच्छी खायला आवडत असेल आणि फ्राय केलेली मच्छी आवडत असेल तर एकदा अशा प्रकारे मच्छी फ्राय करून पहा, छान होते. ही वरून कुरकुरीत, क्रिस्पी, आतून मसालेदार, सॉफ्ट आणि चमचमीत होते. मच्छी फ्राय करताना बऱ्याचदा मसाला मच्छीच्या आतपर्यंत मुरत नाही. त्यानंतर मच्छीच्या वरून लावलेला मसाला मच्छी तळताना तो तव्याला चिटकतो, मच्छीला लागून राहत नाही आणि मसाला निघून गेल्यामुळे मच्छी वरून कुरकुरीत होत नाही. तर या सगळ्यांवर मी छानशा टिप तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहे. आज मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही मच्छी फ्राय केली तर ती पहिल्यांदाच बनवली तरी सुद्धा चुकणार नाही, छान कुरकुरीत आणि चमचमीतच होईल. चला तर याची रेसिपी पाहूया. बघा, सुरमई फ्रायसाठी अशी पातळ स्लाइसमध्ये कापून घ्यायची. आपण जिथून मच्छी घेतो त्यांनाच सांगितलं की फ्रायसाठी पीस हवे आहेत तर ते सुद्धा असे पातळ पीस करून देतात. मच्छी मी स्वच्छ धुवून घेतली आहे. आता ही मॅरिनेट करण्यासाठी मसाला तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी एका प्लेटमध्ये सगळे मसाले काढून घ्यायचे. 1 चमचा लाल तिखट घ्यायचं. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त पण करू शकता. त्यानंतर 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर घेतली आहे. अर्धा चमचा हळद घ्यायची, अर्धा चमचा धणा जिरा पावडर घ्यायची, अर्धा चमचा गरम मसाला, त्यानंतर थोडासा हिंग पण घालायचा म्हणजे मच्छीचा पोटाला त्रास होत नाही. चवीनुसार मीठ घालायचं आणि 1 चमचा तांदळाचं पीठ घ्यायचं. मसाला व्यवस्थित एकजीव होण्यासाठी यामध्ये 1 ते 2 चमचे तेल घालायचं. त्यानंतर भरपूर लसूण, 1 आलं आणि 1 हिरवी मिरची घेऊन अशा प्रकारे खलबत्त्यामध्ये जाडसर पेस्ट करून घ्यायची. या आलं लसूणच्या पेस्टने मच्छीला खूप छान टेस्ट येते. शेवटी अर्ध्या लिंबाचा रस घालायचा. आता हा सगळा मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. अशा प्रकारच्या मसाल्याने मच्छीला छान चव येते आणि चमचमीत पण होते. आता हा तयार मसाला मच्छीच्या पीसला लावून घ्यायचा. अशा प्रकारे मसाला बनवून तो मच्छीला लावून जर मच्छी 1 ते 2 तास मॅरिनेट करून ठेवली तर सगळा मसाला मच्छीमध्ये छान मुरतो आणि त्यामुळे मच्छी फ्राय केल्यानंतर ती चवदार लागते. बघा, मी सगळ्या पीसला दोन्ही बाजूने मसाला लावून घेतलाय. आता हा जो मसाला आहे तो निघून जाऊ नये किंवा मच्छी फ्राय करताना तो तव्याला चिटकू नये यासाठी काय करायचं, एका प्लेटमध्ये तांदळाचं पीठ घ्यायचं, यामध्येच बारीक रवा पण घालायचा, थोडीशी काश्मीरी मिरची पावडर घालायची रंगासाठी आणि चवीपुरतं मीठ घालायचं. पिठाचं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. या पिठामध्ये मसाला लावलेले मच्छीचे एक एक पीस घोळून घ्यायचे, म्हणजे या पिठाचं असं मच्छीला कोटिंग करून घ्यायचं.
असं पीठ लावून घेतल्यामुळे मच्छी फ्राय करताना ती तव्याला चिटकत नाही आणि मच्छीचा मसाला निघून न येता तो मच्छीलाच चिटकून राहतो. त्याचबरोबर मच्छी फ्राय केल्यानंतर ती वरून छान कुरकुरीत क्रिस्पी पण होते. सगळ्या मच्छीला असं पिठाचं कोटिंग करून घ्यायचं. मच्छी फ्राय करण्यासाठी एका पॅनमध्ये किंवा तव्यावर तेल घालून घ्यायचं. तेल तापलं की त्यावर मच्छीचे पीस ठेवून घ्यायचे. 4 ते 5 मिनिटं मीडियम ते बारीक गॅसवर एका बाजूने मच्छी फ्राय करून घ्यायची. सगळे पीस पलटून झाल्यानंतर दुसऱ्या बाजूने सुद्धा 4 ते 5 मिनिटं मच्छी शिजवून घ्यायची. बघा, मच्छी फ्राय करताना त्याचा मसाला अजिबात तव्याला चिटकला नाहीये. सगळा मसाला मच्छीला चिटकून राहिलाय आणि मच्छी वरून छान कुरकुरीत पण झालीये. अशा प्रकारे जर तुम्ही तांदळाचं रव्याचं पीठ वरून लावलं तर मच्छी फ्राय करायला तेल सुद्धा कमी लागतं आणि मच्छी कुरकुरीत फ्राय होते. सुरमईच नाही तर सेम पद्धतीने मसाला बनवून तुम्ही इतर मच्छी सुद्धा अशीच फ्राय करून घेऊ शकता. आजची सुरमई फ्रायची रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. चला तर पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.